नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. परिवारातील या सदस्याचे अचानक निधन, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. खासदार सुप्रिया सुळे यांच्या सासू ॲनी सुळे यांचे निधन झाले असून सुळे कुटुंबियावर शोककळा पसरलेली आहे. सुप्रिया सुळे यांनी स्वतः सोशल मीडियावर ही पोस्ट करून दुःखद बातमी शेअर केली आहे. त्यांनी सांगितलं, माझ्या सासू ह्या आम्हाला सोडून गेलेल्या आहेत. त्यांना एक खंबीर, कणखर, प्रतिष्ठित महिला होत्या. आम्हाला त्यांची खूप आठवण येईल. त्यांच्या प्रती शोक व्यक्त करणाऱ्या प्रत्येकाचे मी आभार मानते. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. सुप्रिया सुळे यांच्या या भावनिक पोस्टमधून त्यांच्या सासूसोबतच्या जवळच्या नात्याची झलक आपल्याला दिसते आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्या सासूचे अचानक निधन झालेले आहे. आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.